पाहू शकता बाय. Come on. चलो चलो मसा. मस्त आहे, मस्त वातावरण बाय.
छान आहे.
मटण पाहू शकता बाय. त्यातला काय कसं मटण एकदम बाकी मी बनवलंय एकदम ताजा ताजा. चला का पोपटी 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 चला या.
बघा आता आम्ही इथे फार्म हाऊसला पोपटीचा स्वाद घेणार आहोत. अंड्याचा झाला भुसा. आणि पण एकदम उत्तम पद्धतीने खरोखर गावठी चिकन. पत्रकार
आता निमचे खात आहे, चकला खात आहे. हे कुठलं आहे?
हाय कर बेटा, हाय कर ते फोनवर हाय कर.
केणी केणी सर्व साहेब.
केने सरांचे खूप खूप अभिनंदन.
आपण नंतर.
खूप.
आणि महिला संघटना काम करायचं असेल, एक जर मी कॉल केला तर एका चुटकीवर ते आमच्यासोबत आमच्या पाठीशी उभ्या असतात. आणि त्या स्वतः मुलं लहान असताना त्यांनी एकटीने मुलांना वाढवलं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं आणि आता त्या स्वतः अंगणवाडी चालवत आहेत आणि दोन दोन बचत गट सांभाळत आहेत. तर अशा या वाघिणीला आणि समाजकार्य करणाऱ्या एका कर्तव्यनिष्ठ समाजसेविका आमच्या राधाबाई पाटील यांचा आज आमच्या संस्थेकडून आपल्या मी एक अध्यक्ष म्हणून त्यांचा आज मी मान सन्मान आणि सत्कार करत आहे, तर त्यांनी तो स्वीकारावा. संस्था
बोला.
भूमिकन्या आणि भुमी पुत्र सामाजिक संस्था यांच्या अध्यक्षा वंदना गौरी मॅडम यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने इथे आल्याबद्दल मी आभार मानते आणि असंच प्रेम त्यांचं आमच्यावर राहावं आणि आपला जे आगरी समाजासाठी त्या झटत आहेत, खरोखर त्यांची जी कामगिरी आहे ती उल्लेखनीय आहे आणि प्रशंसनीय आहे. तर ह्या समाजातील लोकांना एक संदेश आहे की ह्या वंदना मॅडम ज्या आपल्या समाजासाठी करतायत तर त्यांना अशाच प्रकारे प्रेम आणि एक सहकार्य करावं ही सगळ्यांना माझ्याकडून एक विनंती आहे.
धन्यवाद. नमस्ते, जय आगरी, जय दिबा. आज आम्ही भूमी कन्या आणि भूमिपुत्र सामाजिक सेवा संस्था कळवा ठाणे जिल्हा महाराष्ट्र. तर आमचा आज कालचा दौरा शहापूर टाकी पठार इथे आमच्या माननीय ॲडव्होकेट भूमिकन्या चेतन केणी मॅडम यांच्या फार्म हाऊसवर आम्ही दोन दिवसासाठी आमचा हा सामाजिक दौरा त्यांच्या फार्म हाऊसवर त्यांनी आम्हाला इथे आग्रहाचं निमंत्रण देऊन आम्हाला तिथून त्यांनी इथे घेऊन आला आणि त्यांच्यासोबत त्यांचे मिस्टर माननीय भूमिपुत्र चंद्रकांत केणी सर यांनीही आमचं गेले दोन दिवस सर्व भूमिपुत्र आणि भूमिकन्यांचं इतका मान सन्मान आणि पाहुणचार केला, तर त्यांचा हे पाहुणचार बघून आम्हा सर्वांना खूप.
फलंदाजीचा फलंदाज.
तिसरं व्यक्तिमत्व आमचे भाचे, आमचे भाचे जे कधी आम्ही आवाज दिला भूमिपुत्र भूमिकन्यांसाठी असो किंवा समाजसाठी कुठेही कुठे जायचं असला तर आमच्या भूमिकन्यांना जाण्या येण्यासाठी गाडीची सोय नेहमी करतात. आणि ह्या वेळेलाही एका आवाजावरती आमच्या भूमिकन्यांसाठी गाडी घेऊन आले म्हणून आमच्या संस्थेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येतो, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. कोबी के साथ.
कोबी फेवरेट आहे त्यांचा.
आपल्या ठाणे कल्याणचे आमचे सामाजिक क्षेत्रात, सामाजिक असो, परमार्थिक असो या राजकीय कोणताही क्षेत्र असो, आणि त्या क्षेत्रामध्ये आमच्या डायघर गावचे ही दोन जोडी ही आमची, एक आमचे शशीभाऊ पाटील आणि आमचे हेमंत भाऊ आंबेकर. प्रत्येक परमार्थिक असो, कुठल्याही क्षेत्र असो का तिथे ते कुठल्याही गावात कुठल्याही एरियामध्ये कुठेही समाजावर अन्याय होत असेल, समाजाचा विषय असेल, तिथे धावून जाणारे, तत्पर धावून जाणारे असे व्यक्तिमत्व म्हणजे खरोखर आणि प्रामाणिक काम करणारे, निस्वार्थी, कुठलाही हेवा दावा नाही, काही नाही, फक्त समाजहित आणि यासाठी नेहमी धड धडपडणारे आमचे ही जोडी आमचे शशी भाऊ आणि हेमंत भाऊ यांचा सत्कार आमच्या भूमिकन्या भूमिपुत्र संघटनेतर्फे आमच्या अध्यक्षा तसेच आमच्या भूमिपुत्र संघटनेचे आता नवीन कार्यकर्ते मनोज पाटील असतील, आमचे भाऊ असतील, यांच्या हस्ते आम्ही इथे त्यांचा मान सन्मान करत आहोत, ते त्यांनी स्वीकारावा. हो, आमच्या भूमिकन्याच्या अध्यक्षा
दोन असते ते आंदोलन कधी झालेलं होतं?
हे घ्या, तुम्ही घ्या, मी कोणताही काय असो, तोरणच्या तोरणच्या याच्यामध्ये पण नऊ दिवस जेल भोगून आलेले अशा व्यक्तिमत्व आहे.
एकोणीस
नुसते बोलत नाही तर कृतीने करून दाखवणार दाखवणारे कार्यकर्ते म्हणजे हे आमचे हेमंत भाऊ आणि शशी भाऊ, आणि यांचा इथे आम्ही यथोचित सत्कार करत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. धन्यवाद.
नाही, एकच एक.
एका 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 जय आगरी, जय जय बोलो, जय बोलो, एक
भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा.
विजय असो, एकोट एको.
ह्याचे फार्म हाऊसचे मालक आणि आमचे चेतन केणी मॅडम यांचे मिस्टर माननीय भूमिपुत्र चंद्रकांत केणी दादा यांचाही आपल्या संस्थेकडून मान सन्मान आम्ही करत आहोत.
थोडं इकडे पण घे वडे वडे. चंद्रकांत दादा केने
तर त्यांनी कृपया येऊन मान सन्मान स्वीकारावा.
ये
एकाने शाल द्या, एकाने नारळ द्या.
या इकडे.
भूमिपुत्र
या इकडे
नाही तुम्ही द्या.
धन्यवाद.
आणि आता ग्रुपचा काढूया फोटो.
हा नाही नाही आम्ही उलट हे यांचा पण करूया ना.
थांबा राहू. हा हा हे दादांचं पण घ्या.
हा या या उपाध्यक्ष या
या या या.
अनंता निमसे.
शशीबाई या ना द्या या. आता मी सांगते मग तुमचं नाव काय?
अनंत विषय
हा शापूर.
हो इथले ना
तुमचं हे सांगा ना डेजिग्नेशन. आपल्या संस्थेकडून इथले काय बोलतात स्थानिक भूमिपुत्र बजरंग दलाचे स्थानिक भूमिपुत्र अनंत विशे साहेब ह्यांचाही आपल्या संस्थेकडून मान सन्मान करत आहोत.
अनंत दादा
तर त्यांनी तो मान सन्मान स्वीकारावा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
खूप धन्यवाद.
महाराज आपल्या जाऊ दे, घे ऍडजस्ट करतो तिथे बाबांचा
नाही दिलाच नाही ते बाबांना द्या.
या माऊली.
या
सर्वांचा घ्या.
नाव काय आपलं नाव?
हे अधून मधून
अण्णा दांडके धाडके वारकरी
अन्नदा
इथले स्थानिक
हा इथे
नांदगाव, शहापूर नांदगाव स्थानिक माननीय आमचे वारकरी संप्रदायाचे हरिभक्त
हरिभक्त पर्यंत हरिभक्त
हरिभक्त पारायण
अण्णा दांडगे.
हा अनंत दांडगे बाबा यांचे आपल्या संस्थेकडून आम्ही
सत्कार
मान सन्मान करत आहोत. तो तुम्ही स्वीकारावा ही आमची कृपया विनंती आहे.
मनोज या या ना, म्हणजे त्यांचा या ना काकू,
आणि या एकेकाने या ना या आंबेकरांना द्या.
करा असं राहा दोघे जण हो साईडला.
हा एक त्या बाजूला उभा, उलट हा इकडे बघा, द्या ती शाल, ती ठेवा तुम्हाला, शाल ठेवा तुम्ही.
राज राज इकडे पण घ्या चालूमध्ये जरा
बाबा ठेवा ठेवा तुम्हाला.
बाबा ठेवा तुम्ही, ठेवा.
ते असे घ्यायचे तिथे तिथे.
नाही, नका राहू द्या.
राहू दे, घ्या.
नाही, असू द्या. ताई,
या या.
पोलीस पोलिसांतले शरद हरड.
अरे वा वा.
पोलीस.
पोलीस मध्ये आहेत ना ते?
ठाणे ग्रामीण.
ठाणे ग्रामीणचे पोलीस आहेत. त्यांच्या मिसेस मगाशी फोटो काढले ते.
हा, कोणी पण करायचं.
तुम्ही करा ना, मी करा ना. तुम्ही करा.
भाऊ, टाकी भरली, ते पाणी पडतोय.
ठाणे ग्रामीण पोलीस खात्यातील आपले सरकारी अ, शरद हरड अ, ह्यांचाही आपल्या संस्थेकडून मान सन्मान करत आहोत, तो तुम्ही कृपया स्वीकारावा.
बाबा नाही.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि आता एकूणच सर्व आपल्या इथे जे जमलेले आपले पाहुणे आहेत, त्यांचा सत्कार समारंभ आपल्या संस्थेतर्फे झालेला आहे. आणि खरोखर इथे आपली जी भूमिपुत्रांची उपस्थिती आहे आणि त्याच्यासाठी जे आपले केणे परिवार आहे, खरोखर आमच्या भूमिपुत्रांचा कुठे काहीतरी सत्कार आणि नुसता सत्कार नाही तर आम्हाला इथे सर्व प्रकारचा सहकार्य, म्हणजे त्यांचा आमचा एवढा पाहुणचार झालेला आहे का सर्व राहण्याची सोय आणि खाण्याची सोय पण त्यांनीच केलेली आहे. त्याबद्दल आम्ही भूमिपुत्रांच्या वतीने खरोखर त्यांचा आभार आहोत. आणि अशाच आपल्या सर्व जे समाजासाठी झटणारे आपले भूमिपुत्र आहेत त्यांच्या पाठीशी असे सदैव पाठीशी राहा त्यांच्याशी. आणि ह्या ताई तर आपले ऍडव्होकेट आहेत, म्हणजे कुठेही.